ए तायडे इकडे इकडे.
हा
हे बघ दादा, मी तलाठी ऑफिसला गेलतो. आपण काय करू, आपण खातेफोड करून घेऊ. ते मी तायडीला फोन केला, ती येईनच आता. तर आपण आपापले नाव, तिचं नाव कमी करून टाकू आणि आपलं वाटणी करून घेऊ. हा
ए तायडे इकडे इकडे.
मग आता तेच विषय चालला होता, तुझीच वाट
हा
बरं झालं आली.
बघत होतो.
कशाचा विषय?
आम्हाला वेगळं व्हायचंय, तर आम्हाला खातेफोड पाहिजे. ते तप त्याची जमीन ते त्याच्या पद्धतीने करीन, माझे मी करीन, मग इकीन ठेवीन काही करीन. आम्हाला वेगळं ठेवायचं. मी पुण्याला असतो, मला तिथं एक हॉटेल टाकायचंय.
नाही नाही इकीन म्हणजे जमीन इकायची होय तुला?
मग मग काय करू इथं मी?
अरे काय याडफीड लागलंय का तुला? जमीन इकून जमतय का?
माझ्या हिशाच मी बघून घेईन ना.
अरे पण तुझं तू कमवतोय ना, मग त्याच्यातच घे ना हॉटेल, काय घ्यायचं ते.
पण कस काय तेवढ्या तुला हॉटेल टाकायचं जमतं का?
अरे पण जमिनी परत घेता येईल का तुम्हाला?
मला सांग, भाड्याने हॉटेल सगळं उभा करायचं आणि भाड्याने जागा असलेल्या पेक्षा मी माझी जागा घेतो ना स्वतःची.
हे बघ, मला तुझ्या तोंडाला लागायचं नाही. तुझी वाटणी करून घे आणि तुझ्या हिश्श्याची जमीन इक, नाही तर ठेव.
तुम्ही आम्हाला काय करायचंय?
आपण बघितली की नाही जागा?
हा.
हा
काय करायचं आम्हाला? करा तुम्हाला काय करायचं ते.
हा.
बरं, आपण तहसीलला जाऊ आणि तुझं नाव कमी करायचंय आणि आम्हाला ती खातेफोड करून दे.
माझं नाव कमी करायचंय. आणि कसली का कसल्या वाटणी केल्या तुम्ही?
अरे हे बघ, वरली मळई आहे का आपली, ते चार एकर त्याला आणि चार एकर मला, आणि खालचं जे रान आहे का त्याच्यातलं सहा एकर ते सहा एकर मी, मध्ये काय आपलं बांध बिंद वाटा भेटा असते ठेवून देऊ.
हम्म हा हम्म
आणि सरळ सरळ ना विहिरी विहिरीचा काय विषय नाही, मी तर विकून टाकणार आहे.
हा
कारण विहीर तुला आधीच मी ज्याला विकीन त्याला डायरेक्ट सांगेन तुला सेपरेट विहीर ते टाकावं लागेल. घेईन नुकसान ते, पण मला मोकळं व्हायचं यातून.
नाही चालतंय ना, मग काय अडचण नाही.
बरं, म्हणजे तू आता गावाकडे राहणार आणि तू पुण्यात राहणार, आणि मग आईचं काय?
हा आई राहीन की दादाकडे आता विहीर आणि ती सगळं देतोय म्हणजे ठेवीन तेव.
नाही नाही म्हणजे तिने काय एकट्यालाच जन्म दिला काय मला?
हा मग आम्ही का सांभाळव?
हा अरे किती झालं तरी
वहिनी तुम्हाला काय एवढं नाही कराय, तुम्हाला मग विहिरीचा हिस्सा ते जमतोय आणि एवढं नाकमोरडाय काय झालं?
मग आम्ही का आम्ही का सांभाळव पण? तुम्ही घेऊन जावा की पुण्याला.
नाही विहीर.
मग कुठं सोड कुठं सोडायची?
तुम्ही पुण्याला घेऊन जा.
मग सिटीमध्ये कसं काय घेऊन जायचं आम्ही त्यांना?
आणि आम्ही जर हॉटेलवर तिकडे इकडे तिकडे गेलो तिला कोण बघायचं मागं?
मग आई कोण लक्ष देईन?
आणि आम्ही रानात गेल्यावर काय करायचं?
एवढा दिवस बरं आई घरी राहिली.
रानात गेलो काय तुम्हाला काय सोबत घेऊन जायची काय? तर आपली खाईन घरी.
मग काय तुम्हाला सोबत घेऊन जायची का मग? तुम्ही जावा पुण्याला घेऊन.
अरे पुण्याला न्यायला आम्ही काय करू? पुण्याला काय करू? ती जाईन तिच्या कामाला आणि मी माझ्या कामाला, आणि पुण्यात ती घरी काय करीन?
अरे काय चाललंय तुमचं हे? आता तुमचे असे भांडणं, उद्या आईचे किती हाल करताल बरं तुम्ही? आईचा विचार केला का?
नाही पण
बरं ऐक ना, तुझ्याकडे जमन का?
माझ्याकडे जमायला काय हे? तुम्ही विचारलं का खाते फोडताना की तुला काय पाहिजे का नाही पाहिजे? तुम्ही तुमच्या मनानेच ठरवलं हे हे चार एकर त्याला आणि सहा एकर ह्याला, आणि मला काय तहसीलदारात काय मग फक्त सही द्यायला बोलवलं का इथं?
अरे काय तुला काय विषय आहे त्याला? तुझ्या नवऱ्यास तुला आहेच की.
माझ्या नावावरच आहे. मग आईला सांभाळायला बरं मी मी आठवते तेव्हा मी आठवते का नाही तुम्हाला?
जर एवढ्या हक्काने तुम्ही जमीन घेताय ना तेवढ्या हक्काने तर म्हणा ना आईला मी सांभाळतो मी, ह्याच्यावर तुमचे भांडणं व्हायला पाहिजे होते, ह्याच्यावर नव्हती व्हायला पाहिजे की मी नाही सांभाळणार म्हणून.
एक काम कर, पाच दहा लाख रुपये देतो तुला, तू सांभाळ.
अरे काय बोलत आहे तुम्ही, पाच दहा लाख रुपये देता म्हणून.
तूच सांभाळ.
तसंच आईने न- नानाने केलं असतं तर जमलं असतं का तुम्हाला दोघांना?
पण ह्याला लाज वाटते का? आईने जन्म दिलाय तुला आणि तिला सांभाळायला नाही म्हणतो तू.
मला एकट्याला दिलंय का? सगळ्यात आधी तू तुला समजाय पाहिजे.
अरे एवढे भांडणं करूस तर तिघांचे तीन सेम हिस्से काढा बरं. आणि मग कसं काय हिस्सेचं म्हणजे मी काय त्यांची लेक नाही का?
हा तुझ्या हिस्साचा काय संबंध म्हणा?
आहे का आता?
तुम्हाला काय वाटतंय का?
कस काय होताय तुम्ही?
यांनी काय खायचं? यांनी बी असं यांना बी त्यांच्या भावांकडे पाठवायचं काय?
हा मग काय?
अरे पण मग घ्या ना सगळ्यांनी, लेकीचा हिस्सा असतो, कुठं नसतो सांग बरं मला तू.
हे आपलीकडे नाही चालत, गावाकडे तिकडं असन पण.
अहो पण आहे ना तुमच्या नवऱ्याच्या तिकडं तुमची जमीन.
अगं पण माझा हक्क आहे ना, मी माझा हक्क कसं सोडू? आणि माझ्या आईला, आईचं काय, तिला जिकडे वाटन तिकडे ती राहणार ना. तुम्ही तिच्या बाबतीत कसं हाल करताय तिच्या? उद्या माझ्या नावाचं काय असेल तर मी माझ्या आईला कशी सांभाळीन ना, जर नाहीच तुम्ही सांभाळलं तर. ह्याच्यावरूनच दिसतं तुम्ही सांभाळतात का नाही सांभाळत.
आता आम्ही सांभाळलं असतं आम्हाला काही जड नाही, पण मग आता सिटीमध्ये कसं काय राहतील त्या?
अरे यांचं पटत नाही, तुझं आणि आईचं पटत, या सुनांबरोबर नाही पटत.
म्हणून.
अरे मग तुमचं काम आहे हे बायकांना समजून सांगणं. हा खुशाल बायकोचं पटत नाही म्हणून लगेच ब- बायकोचं ऐकायचं का आपण?
हम्म, आले शहाणे.
हम्म आली शानी. हे हे असं बोलणं जर आधीपासून दापलं असतं तर अशी बोलली नसती ती डायरेक्ट.
नाही नाही पण तू पाहुणी म्हणून आली, एवढं कायला बोलती?
पाहुणे म्हणून आली म्हणजे मी माझ्या आईसाठी बोलणार ना, का नाही बोलणार?
हे बघ दादा, ही काय आपल्याला बरोबर वाटत नाही. एक काम करू, महिनाभर तुझ्याकडे ठेवू आणि कसं तरी आम्ही ऍडजस्ट करू आणि महिनाभर आमच्याकडे बी ठेवू.
हा चालेल.
नाही नाही पण हे बघ, तू शहराला राहतोय, तुझ्याकडे पाठवाय बिठवायचा काय खर्च असेल तू तू द्यायचा भाऊ मग तिला.
हा.
मग तेवढाच करीन ऍडजस्ट मी आता एवढं, पण हिचा काय संबंध नाही लांब लांबपर्यंत.
अरे तिच्या नावावर जमीन ठेवा आणि जोपर्यंत तिला तुम्ही नीट सांभाळत नाही ना तोपर्यंत अजिबात खाते पुढे होत नसती. काय गॅरंटी उद्या तुम्ही खाते पुढे झाले तिला सांभाळणार नाही?
तिच्या नावावर जमीन करायची, ती जमीन करणार आहे का आता या वयात? तिचे जे होणार आहे का?
अरे पण तिच्या नावावर जमीन ठेवली तर मला काय करता येणार ना, मी काय करू?
नका का.
आम्हाला हॉटेल टाकायची त्याच्यासाठी आमचा ह्यो जीव तळतळ करू राहिलाय.
आणि उद्या तिला त्रास झाला तर काय करायचं मग? तिला तुम्ही आताच नको नको म्हणायला लागले, त्याच्याकडे महिनाभर याच्याकडे महिनाभर, कोण नीट बघणार तिला?
आणि लय वाटलं तुझ्याकडे महिनाभर ठेव,
हा तुझ्याकडे
हा.
पाच दहा लाख तुला देतो.
राहू दे.
देवा काय दिवस आलेत आईवर. तिला विचारलं का तरी एकदा तरी तिला काय करायचंय काय नाही वाटतंय तिला विचारलं?
त्यांना काय विचार.
बोल ना आई तू तरी काहीतरी.
अगं हे मुगावरलं स्वट येत, बाईल बुद्ध येत, बायका भेटल्या ना त्यांना. आईची कुठं माया दया राहिली? आईने काय केलंय? आईने नऊ महिने वज वागवलंय का, तळ हातातल्याने फोडलाय का, सांभाळलंय का, काय केलंय त्यांना? हा कडा खांद्यावर वागवले त्यांना, कडाव घेऊन काम केल्यात, कुकडी सुद्धा केली, इरीची वारवाचे काम करून घेतल्यात, लहान लहान लेकर होते तवर, आणि ध्यान सुद्धा नाही राहिलं तुला, त्याची आठवण नाही आईची. बायको आली ना, हे बी म्हणते आम्ही शहरमध्ये कस काय, तुम्हाला शहरमध्ये जायचे ना तुम्ही स्वतःच्या हिमतीवर पाया जायचं, दिल्लीला जा,
स्वतः कुठं जाय स्वतःची ठेव.
तुम्हाला पुण्याला जायची हिताली जमीन विकून. बाप देवाला गेला तर चार दिवस तुम्हाला जमाना शेती व्हायना, शेती व्हायना वाईट तुला.
शेती होत नाही पुण्यात मुंबईत राहायची ना दिल्लीला जा, स्वतःच्या हिमतीवर तिकडं काही कर, पण इथं जमिनीत हात घालायचा ना मी आहे तोवर मी मरू तर देत नसते. आणि तो सुद्धा हात लावून राहून द्यायचा, देण द्यायचा, अजिबात द्यायचा नाही यांना.
हा मग जर तुझे हाल होत असेल तर कशाला द्यायचे यांना?
हा बापाला राग राग करतात म्हणून बाप देवाला निघून गेलाय, सहा महिने झाला बापाचा विचार नाही, नसलं की आईला माग द्या खाती फोडून दी. बरं झालं तायडे तू आली. हा तायडीला घेते धाका मारून.
मला कस काय पटणी, मग आम्ही काय करायचं, कुठं वाऱ्यावर जायचं?
काय करत तुमची लग्न केल्यात लहानाची मोठी झाला तुम्ही काय आता भीती धरून मुतत नाही तर मोठ्याली झालात करती धरती, स्वतःच्या हिमतीव करायचं. किती का लोक करतात
अरे कसलंच लोन देत नाहीत, कशा काहीतरी तारण मागत त्यांना आम्हाला.
तुमच्या स्वतःच्या हिमतीव काढा ना लोन आणि का का करा ना एसटी की कमवून दाखवा आई बापा जीवाव.
अगं पण तुझ्या सोयीसाठी म्हणत होतो आम्ही.
तू थोरलाय, तुला बी करायला पाहिजे. थोरला आणि चुली मारला खुशाल त्याला म्हणता हा बरं तुला इकाडी वाटणी मला इकाडी वाटणी, बापाचा विचार करीना आईचा विचार करीना.
बरं ऐक ना,
तायडे बरं झालं आली दे आम्हाला वाटून, मोकळी का तायडे तुम्हाला द्यायला? जन्म सगळ्याला दिलेला आहे, एकाला नाही.
म्हातारपणी कशाला एवढे हाव पाय तुला, ज्याच्याकडे राहत त्याच्याकडे राहत.
मरण तवा सरण. अगं हे बाईल बुद्ध झालेत ना म्हणून ह्यांना एवढं आठवत सुट, पण माझी इच्छा आहे तुझे किती का फाईल असताना लाख नाही दहा लाख जाऊन दे, तुझी फाईल तुझ्या हिमतीव करायची.
आता मला सांग, एवढी फाईल करायला किती पैसे घातलेत?
तू पुणे मुंबईला गेला तुला सहा शिकवलंय ना,
अहो एक एक गुंठा घेता येत नाही तिकडं.
एक गुंठा घेत नाही, पण तू इथून गेला कसा पुण्याला जायला तुला पैसे नाही लागले का? तसं कमवायचं, स्वतःच्या हिमतीव कमवून दाखायचं. हा बायकांच्या नादाने हे सुचत.
तू सगळं सगळं चांगलं होतं, तू इथं येऊन उचकिलंय, आता आम्ही काय करत?
कशाचं उचकी कशाचं उचकीचं? तुम्ही जर आईला बरं बघितलं असतं तर आई अशी बोललीच नसती, बिंदास लगेच स्वतःच्या मनाने खुशी खुशी देऊन टाकलं असतं तुम्हाला.
अरे आम्हाला संघ नाही न्यायचं, तुम्हाला द्यायची पण द्यायच्याच परी इथं. त्याला आई बापाला धोक नाही द्यावा लागत तवा जमत. बाप देवाला निघून गेला तुमच्या कारा कारकाच्यामुळे गेलाय.
तुम्ही उद्या दोघांनी शेती आपापल्या नावावर करून घेतली, उद्या आईचं दुखायला लागलं तर कोण खर्च करणार?
हा
आता तुमचा नुसतं प्रवासाचा खर्च तुम्ही काढायला लागले, उद्या दुखण्याचा खर्च कोण करणार?
पण आम्ही सांभाळतोय ना आईला एवढी, ही तर आईवानी जपती तिला.
हो दिसलं की ते आईवानी.
हा नको सांगू.
ते नाक मुरडे त्यात त्या,
हा
हम्म.
मला ना इथं थांबायचंच नाही. चल लय
हो स्वतःच्या हिमतीव काही कर, तुला अडवत नाही तुझ्या मनावर. वाटलं तर आईला मग जिवंत आहे तर फोन करता आला तर कर, नाही तर मी लिहून सोडून दे आणि मग तू एसटी केली.
मला ना माझ्या पशी कराय ना ती, पण मला तेवढं मोकळं करून द्या, मला नाही करायचं इतकं वाढव, तुम्ही समजून घ्या माझी सिच्युएशन.
अरे दादा असं कसं काय म्हणतो तू? तू जर आईला प्रेमाने जर सांभाळलंच असतं, सगळं व्यवस्थित करता तर तुम्हाला गरजच नाही ना.
तुझ्याकडे घेऊन जा ना तू, तुझ्याकडे घेऊन जा ना.
बर का? तसं तू गोडीत म्हणला असता ना तुला दहा एकर जमीन येते ना, एकर दोन एकर विकून दिला असता. काही कर बाबा, माझा लेक मोठा होतोय, बरं झालं.
नाही नाही, एकत्रित इकायची काय कारण आहे?
पण
एकत्रितची नाही इकायची.
पण आता लेक होय ना, तो गेलाय ना मोठी किरत कराय तिकडं, मुंबईला जायची ना त्याला, पुण्याला.
त्याला ते वाहिलं then मग इक.
हा आता नाही देणार तुम्ही कडच्या पायरीवर आहात, आता देत नसते. चला फुटा दोघा बी.
इथं मी सगळे कोर्टात हे करीत असतो.
हा कचेरीत जा, कोर्टात जा, त्याच्यामुळे जा, मी हाय तवर.
हा
चल रे.
हा जा निघा लगेच लगेच फुटा.
आणि मी पण आहे माझ्या आईच्या साईडनी.
तुला जायचं असलं त्याच्या मागे जा, तुझ्यात हिंमत ताकद असली तर करून खा. बायको बघ कशी बघा ती वाकड थोबाड करून, पटतय ना जीवाला? हा
हे बघ, तो निघून गेला, मला कायला बोलती तू?
मग तुझं करतोय तो थोरला थरला होता, त्याला समजायचं, समजून सांगायचं, गुढच्या पोटी विचारायचं, घरात दोघांनी बसायचं बा भावानी, मग विचार करायचा तुला काय करायची काय नाही. होय ना झाला मोठा आहे तुझाच भाऊ, होय ना त्यो, होय ना मोठा तिकडे जायची तर.
बर जमिनीचं कळत आहे.
हा
हा वहिनी बघते का आईला पाणी कधी विचारत नाही, जमिनी कशा हक्काने मागू राहिल्यात.
नाही ती काय म्हणती,
आल्या फिरून फिरून माझ्याकडंच.
हा
होय ऐकून घे ना तू, ती काय म्हणती पुण्याला नेते ना
ए तू का
हम्म.
नाही नाही पुण्याला
एसटी पाणी नका बोटान संसार परपंचा केला इरी बारा पोळ्या याची लाज धर जरा आणि नी ना पुण्याला.
नाही नाही थांब आई, आज दा- दादालाच बोलू दे, आपण बोलून काय फायदा नाही,
हा
हा आणि मग काय कारण आहे
त्याला बोलू देच आज.
तो काय बोलायचं आहे त्या बाईल बुद्या बायकोशी बोलतोय, त्याला बायको भेटली ना आई गेला इसरून.
तुझं? हे बघ आई, तू काय काळजी करू नको, तो जाऊ दे गेला तर मी आहे ना तुझ्यासाठी, माझ्यात राह तू, मी तुला सांभाळीन.
हं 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 मग हं
हा काय काळजी करू नको.
बायकोचा विचार घेतला का बाबड्या?
बायकोला काय विचारायचंय, आई महत्वाची.
तिचा थोबड बघ ना. हा मी काय सांगते, पदशीर असलं जीवाला तर ठीक, नाही तर देणार नाही, साऱ्या लिखीच्या नाव इष्टी करणार, देत नस.
करा म्हणावं.
बघ ऐक, हा बघ
करा म्हणाव काय? हा अक्कल आहे का तुला? खुशाल तोंडवर करून आईला बोलती माझ्या. हा तुझ्यामुळे आज ती कुठल्या थराला गेली बघ.
तू बारीक विचार कर, तुझ्या तुझ्या देखता समोर एवढी बोलत माग किती बोलत असन.
नाही नाही आता आहे ना तोंडच हाणतो तिचं परत बोलले हो.
ऐका
अक्कल नाही काय नाही, काय बोलायचं कारण आहे आईला? हा
नाही बोलत आता काय,
हा बोलली तर गाठ माझ्याशी लक्षात ठेवतो.
नाही बोलत काय.
हा उग वालवाल करत ती नुसती.
जा बघ गेली वाकड थोबाड करून, जायना गेली तर.
हा तुले मानाव नको घेऊ. हा हा
आता देवा म्हणाव नको घेऊ पांडुरंगा, यांनी काय केलं एवढं करून? हा दीड गुळूनी करतात जमिनीसाठी, आस्तीसाठी कमवले काय?
मी बारा देऊन बारा देऊन आलो मी. नाही पाणी पाणी कडेला पोचला असेल.
जाऊ दे आई, तू नको टेन्शन घेऊ,
अगं बिन बाबा टेन्शन येते, टेन्शन नको घेऊ, ह्यांना लाज वाटत का?
तू काय टेन्शन नको घेऊ आई, पण जोपर्यंत तुझी व्यवस्थित बघत नाहीत ना हे सगळे, तू कोण- कोणाच्या नावावर करून देऊ नको. उद्या नाही बरं बघितलं मग काय करशील?
अगं तसं तर विचार येतोय, एवढी तडातडा बोलले नसते तर माणसाच्या डोक्यात काही नसतं गोंगा राहिला. गुढीच्या पोटी हत्ती गिळतोय हा, आणि तर एवढं रागात म्हणल्या मुंगी सुद्धा शिलकायची ताक गरज नाही. तो माझी तर इच्छा त्यांनी नीटनीटकं सांभाळलं तर देणं घेणं नाही ते त्यांना मी आहे तवर जिनभर शिलकून देत नव्हती. नाही म्हणजे नाही देणार, मी मेल्याच्या मोर माग कसं करतो कसे देते तशी दे, पण हाय तवर नाही देणार बाया.
तसंच कर.
हो वाट्यानी तिट्यानी करीन, पडी पडी तरी जमीन राहून दे, ते काय उचलून नेता नाही तर जाता येत नाही, जाग्यावर राहून दे, पण नाही देणार.